आता रबली तिला बोळक बिळक ठुते आणि मग तिची पूजा करते. हा, आणि मग बरकता दे बाई.
Start.
आता गणपतीची पूजा करते, तुळशीची, गणपतीचं चांगली बरकत दे. दे बाई, यश दे. गणपतीची पूजा केली, हळद कुंकू वाहिलं, हा, तांदूळ टाकले, पूजा झाली ना गणी. आता
इकडून यायचं.
तुळशीची पूजा करते ना आता. आता बोळकट होते. आता हळद कुंकू टाकले. हा, टाक. काय लहान बोळकं आणलंय बाई. आणलेलं नाही ना?
हा.
हा, ते कशासाठी? कोणी येतं जातं, चेटकं राहतं ना, मग अन्न उडीत.
हा हा.
हा, कारण कसंही करतं चांगलं नाही होणार. एखादा हे दिलं.
Three star.
दे म्हणा बाई मला बरकता, मला कमी पडू नको देऊ. दे टाकायचे माती.
हा, ते बोळकं किती दिवस ठेवायचं? काढायचं का?
नाही, काढायचंच नाही. त्याच्यावर चूल पेटायची. लावा हळद कुंकू ती.
तिकडून कर उभा.
हां.
दे बाई बरकता म्हणून, दे बाई बरकता तुझा. हा, दे उद्या आता ठेवून सगळे.
स्टार्ट.
टाकायची ना सुपारी, पैसा.
हा. माझ्या गडामध्ये लाया ग, माझ्या गडामध्ये लाया.
पाच पानं ठेवायचे ना?
हा हा. आई भवानी बाई भावा संग भाऊ जया ग, दोरा संग भाऊ जया.
कुठं ठेवू?
आता इथं संध्याकाळ तांदूळ काय थोडे आणले ग?
आजी.
हा हा, माग जाऊन दे. आता तांदूळ ठुलेत, गडा भरून ठुलाय, कळस भरून ठुलाय. आता काय लागत तुला? तो शिरा करतो. हा.
आता.
आता गोड पुऱ्या करतो. मग कागद घातले पुरीनं. आज कोण आले ग? इथं लावायचं तर काय ग?
आजींनी ठेवली.
रविवारीच मुहूर्त केलाय बाई, रविवारीच मुहूर्त केलाय चुलीचा.
हा.
मग काही काढी बाय, काही करत्यात माया का
हा का?
टाकीच्या पेटायला पण असे
अजय, हस ना इकडे बघून.
पेटवली बाई आता मस्त दाडा दाडा पेटवली आता पानकाळ्यात पानकाळ्यात चांगली कढई.
हस ना तू, हस ना इकडे बघून, इकडे बघून.